आता यानंतरचा उपक्रम आहे शोधा व वाचा. आता आपण इयत्ता तिसरीच्या पुस्तकामध्ये खजिना शोध नावाचा एक पाठ पाहिलेला आहे. त्या पाठामध्ये त्यांच्या ज्या बाई असतात, त्यांच्या ज्या मॅडम असतात, त्या एक 4-5 चिठ्ठ्या करतात आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणी ठेवतात आणि त्या मुलांना ते शोधण्यासाठी सांगतात. अगदी त्याच प्रकारे शोधा व वाचा म्हणजे टीजर, हंट, रीडिंग यासाठी लागणारं साहित्य काय आहे, तर आपण जे वाचन तुकडे केलेले आहेत ते वर्गामध्ये विविध ठिकाणी लपवून ठेवायचे. आता हा जो उपक्रम आहे, तर हा उपक्रम, या उपक्रमामध्ये आपण ठेवलेले वाचन तुकडे मुलांनी शोधणे, त्यांचा क्रम लावणे आणि ते वाचणे. आता यानंतरची कृती आहे शोधा आणि वाचा म्हणजे टीजर, हंट, रीडिंग. आता या कृतीसाठी किंवा या उपक्रमासाठी वर्गात ठिकठिकाणी लपवलेले वाचन तुकडे. आता हा उपक्रम आपण आपल्या मुलांसाठी घ्यायचा. यामुळे मुलांना वाचनाची सवय लागेल, गमतीशीर पद्धतीने वाचनाचा सराव होईल आणि मनोरंजकता वाढेल.
नमस्कार, माझे नाव सार्थक राजभाऊ मुंडे.
नमस्कार, माझे नाव समर्थ भारत करोळे.
नमस्कार, माझे नाव आराव अशोक मुंडे.
नमस्कार, माझे नाव आरमान सर.
नमस्कार, माझे नाव तय्यब सरफराज तताम. नमस्कार, माझे नाव तय्यब सरफराज तताम.
हा, आता वर्गामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मी काही वाचन तुकडे ठेवलेले आहेत, तर ते वाचन तुकडे शोधायचे आणि त्यामध्ये लिहिलेला शब्द वाचून दाखवायचा. तर चला मग सुरू करूया. तर आपापले वाचन तुकडे घेऊन सगळ्यांनी समोर यायचं. हा, आपण आपल्याला सापडलेल्या वाचन तुकड्यामध्ये काय लिहिलेलं आहे ते वाचायचं.
कमळ, कमळ, सूर्यफूल, विठ्ठल, मोगरा, झेंडू, गुलाब.
छान. हां हां, तू वाच बाळा.
मोगरा, झेंडू.
हां, तू वाच. हां, तू वाच समर्थ.
बाग, जास्वंद.
तुम्हाला सापडलेल्या वाचन तुकड्यातील, मुलांनो, तुम्हाला सापडलेल्या वाचन तुकड्यातील शब्दाची नावं सांगा.
बाग, जास्वंद, कमळ, जाई.
हां.
कमळ, विठ्ठल, सूर्यफूल, गुलाब.
हां.
झेंडू, मोगरा.
आता सर्वात जास्त चिठ्ठ्या कुण्या मुलाला सापडलेल्या आहेत त्याचं नाव सांगा. हां, पूर्ण नाव सांग बाळा.
आरव. आरव अशोक मुंडे.
हां, सर्वांनी त्याच्यासाठी टाळ्या वाजवा.